hi friends, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर सकाळचे आता दहा वाजत आले आहे आणि आपल्या ब्लॉगला सुरुवात केली आहे. सगळे कामं आवरून झाले सकाळचे आणि मुलांना फ्रेश करून दिलं. मी सुद्धा फ्रेश झाले. बघा इकडे अद्विक आणि शिवांश दोघे इथे आहे. तर मी आणि शि मी आणि मुलं सगळे आम्ही फ्रेश झालो. घरातले कामंसुद्धा सगळे आवरून झाले. असा विचार चालू आहे की आता सकाळी नाश्ता करावा. तर नाश्त्यामध्ये ना मी आता बनवणार आहे मस्त कांदा भजी बनवणार आहे. गावाकडनं जी कढई आणली होती लोखंडी नवीन, त्या कढईमध्ये आज तळणार आहे. म्हणजे लोक नवीन लोखंडी कढईचं सुद्धा उद्घाटन होऊन जातं. थोडीशी कांदा भजी बनवते आणि बनवता बनवता बोलते तुमच्याशी. तर ही आहे आपली lokhandikadhai जी गावाकडून आणली होती. तर मी आता घासून ठेवलेली आहे. तर याच कढईमध्ये आता मस्त कांदा भजी तळून घेणार आहे. पण भज्यांसोबत खायला ना मला मिरच्या लागतात तळलेल्या, म्हणून मग मी इथं मिरच्या तळून घेणार आहे माझ्यासाठी. मिरच्या उभ्या अशा कट करून घेते मधातून, म्हणजे भज्यांसोबत खायला मला आवडते म्हणून. सोबत ना थोडीशी कोथिंबीर धुवून घेतली, ती पण चिरून घेते. शिवांशने जास्त कांदे टाकले की कांदे कांदे काढून टाकतो, म्हणून मग ना तो कमी कांदे टाकते, दोनच कांदे टाकते मग. उभे कट करून घेते कांदे मस्त छान. कांदा पण कट करून झाला, कोथिंबीर पण कट करून घेतली, मिरच्या तळण्यासाठी जे लागणार होते ना त्यासुद्धा कट करून घेतल्या. तर आता ना बेसन काढून घेते. एकदम कुरकुरीत असे मस्त भजी बनवणार आहे मी आता. हे तांदळाचं पीठ होतं घरी दळून, म्हणून मग म्हटलं की आता तांदळाचं पीठ टाकावं म्हणजे कुरकुरीत होतील भजे म्हणून. इथे तांदळाचं पीठ आणि बेसन घेतलं आहे मी. यामध्ये ना टा कट केलेला कांदा टाकून देते, मस्त उभा उभा कट करून घेतलेला आहे. आणि त्यामध्ये टाकून देते कोथिंबीर. आणि आता टाकते इथे मिरची पावडर, जास्त तिखट नाही बनवत, मुलं खाते ना म्हणून. आणि थोडीशी हळद आ आणि आता टाकते मीठ. आणि यात टाकते थोडंसं जिरं, अख्खं जिरं टाकते मग. तर मी आधी आधी ना कढई ठेवली आहे गरम व्हायला, त्यामध्ये टाकते आता तेल. तेल चांगलं गरम होते ते तोपर्यंत हे सारण चांगलं भिजवून घेते. हम्म तेलच टाकते. तर सगळ्यात पहिले ना मिरच्या तळून घेते. काय झालं तू? एकदम कुरकुरीत होतात ही भजी. हम्म.
पहिली बॅच ती बनवून तयार आहे, आता दुसरी टाकत आहे. तर इकडे बघा शिवांशने सुरुवात केली आहे खायला. तर बघा आपली मस्त कांद्याची भजी बनवून तयार आहे, सोबत सॉस पण घेतलाय आणि मिरच्या. मी म्हटलं शिवांशला आपण दोघं सोबत बसू, तर शिवांश म्हणाला वेगवेगळं खाऊ. तर ठीक आहे, मिरच्या काढून घेते सॉस सोबत, तू आता भजी खाऊन घे, ठीक आहे. चला मग सगळी भजी मी आता अशीच तळून घेते टोमॅटो सॉस सोबत आणि मिरची सोबत, कमाल लागत आहे. तर शिवांशची डिश तयार होती, शिवांश तिकडे खा घेऊन गेलाय खायला. तर मी इथे माझी डिश घेतली आहे, माझ्या डिशमध्ये मी सॉस काढून घेतलाय आणि आता मिरच्या पण काढून घेते. बघा मिरच्या पण घेते सोबत आणि आता भजी पण काढून घेते माझ्या डिशमध्ये. खूप भारी, तोंडाला तर पाणी पहिलेच सुटत आहे. चांगले असे थोडेसे हलके ब्राऊन हो होईपर्यंत मी तळून घेते, म्हणजे ते ना अजून जास्त कुरकुरीत लागतात म्हणून. अद्विक आणि शिवांश बसले तिकडे खायला. तर इथे बघा दुसरी बॅच काढली आणि मी माझ्या डिशमध्ये घेतली. आता तिसरी बॅच इथे शिजत आहे, तळत आहे. तर तुम्हाला टेस्ट करून दाखवते, मला तर खूप आवडते. आणि बघा मस्त असे कुरकुरीत झाले. वा, खूपच भारी. तर सगळे भजे तळून झाले आणि इथे बघा आम्ही तिघही मायलेकं बसलो आहोत. <laughs> अद्विकची थोडीशी रडारड सुरू होती याच्यासाठी की त्याला शिवांश त्याच्या ताटात खाऊ देत नव्हता म्हणून. तर मग मी जेव्हा बसले ना त्याला घेऊन, तेव्हा शिवांशने पण त्याला खाऊ दिलं आणि आम्ही तिघही मायलेकं इथे ना कांदा भजी मस्त एन्जॉय करत आहोत. आणि असा वेळ मुलांसोबत मला घालवायला खूप आवडते आणि मी भ भरपूर वेळ माझ्या मुलांना मी देत असते, नेहमी नेहमी देत असते. तर इथे बघा सकाळच्या नाश्त्यामध्ये मस्त कांदा भजी बनवली आणि आम्ही मस्त एन्जॉय केली. खूप टेस्टी झाली होती कांदा भजी, तुम्ही पण नक्की घरी ट्राय करून बघा. हा व्हिडिओ मी इथे सेंड करते, हा खूप छोटासा व्हिडिओ मी बनवला होता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.